तर मुंबईच्या किनारपट्टीवर मिळणारा हा एक असा मासा आहे जो सर्वांना खूप आवडतो. त्याला म्हणतात बोंबील. मात्र इंग्रजीमध्ये त्याचं नाव आहे Bombay Duck. पण हा मासा डक म्हणजे बदक का झाला बरं? ब्रिटिश काळात बॉम्बे म्हणजेच मुंबईतून हा मासा खूप प्रसिद्ध झाला होता. हा मासा सुकवून देशभर पाठवला जायचा आणि तोही रेल्वेने. त्यावेळी ट्रेनला बॉम्बे डाक असं म्हणायचे, म्हणजेच बॉम्बेतनं आलेली टपाल गाडी. पण त्या गाडीतनं ह्या सुक्या बोंबलाचा जो तीव्र वास सुटायचा तो मात्र सगळीकडेच पसर. आणि त्यावेळी ब्रिटिश अधिकारी म्हणायचे, This smells like the Bombay Dak, म्हणजे मुंबईतनं डाकची गाडी आली वाटतं. आणि मग हळूहळू बॉम्बे डाकचा रूपांतर Bombay Duck या शब्दामध्ये झाला. एक मासा, एक टपाल गाडी आणि एक वास यांनी मिळून घडवलेला एक भन्नाट नाव Bombay Duck. आता मालवणात आम्हाला हा मासा आमच्या समुद्रात मिळत नाही, त्यामुळे आजही हा बॉम्बे डाक मुंबईवरनं मालवणात येतो. आणि जर तुम्हीही माझ्यासारखे या बॉम्बे डाकचे जर फॅन असाल तर नक्कीच आपला यूट्यूब चॅनल Gaavgazali आणि हा आपला इंस्टाग्राम हँडल Gaavgazali याला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण असेच छान छान गोष्टी आम्ही तुमच्याबरोबर नेहमीच शेअर करत असतो. पुन्हा भेटूया.